ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
म्हणा म्हणा.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हरि हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हरि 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नमः पार्वती पते शिव हर हर महा.
ते शिव हर हर महादेव.
या ग्रंथ महात्म्यामध्ये पहिल्यांदा सूत शौनकांना एक छान उदाहरण देत आहेत, ते देवराज ब्राह्मणाचं, की पापी असणारा ब्राह्मण देवराज शिव आराधनेने, शिवकथेने शिवलोकात जातोय आणि दुसरा अधर्मी बिंदुल आणि अधर्मी चंचुला शिवकथेच्या श्रवणाने शिवलोकाला जात आहेत. सूत ऋषी शौनका शौनकांना पवित्र त्या नैमिषारण्यामध्ये या ग्रंथाचं महात्म्य सांगतायत. त्याच्यासाठी दोन उदाहरणं देत आहेत. पुढे शिवपुतेचे शिवकथेचे श्रवण कसं करावं सहाव्या अध्यायामध्ये सांगितले, तेही मी तुम्हाला विस्ताराने सांगणारच आहे. त्याच्यानंतर कलियुगातील लोकांचं आचरण वागणं तेही आपल्याला पाहायचं आहे. आणि त्याच्यानंतर शिवपुराणाचा परिचय आहे ते आपण पाहणार आहोत. आणि त्याच्यापुढे सूत ऋषी शौनकांना या शिवतत्वाने सृष्टीची उत्पत्ती जो करतो तो ब्रह्मदेव, सृष्टीचं पालन पोषण करतो तो विष्णू, आणि या सगळ्या सृष्टीचा संहार करतो तो भगवान शिव. पालन पोषण करणाऱ्या विष्णूचा आणि सृष्टीची उत्पत्ती करणाऱ्या ब्रह्माचा अहंकार घालवण्यासाठी भगवान शंकराने जे रूप घेतलं, अवतार घेतला, जे तत्व प्रगट केलं, जे काळभैरवाचं रूप घेतलं, सूत ऋषी शौनकांना अतिशय मोठ्या श्रद्धेनं निष्ठेनं ही कथा श्रवण करायला सांगतायत की शिवतत्व या ठिकाणी कसं प्रगट झाले एका रूपाने. ही कथा आपण काळभैरव जयंतीला कुठे बऱ्याच वेळा ऐकली असेल की ब्रह्म विष्णूचा वाद लागलेला, श्रेष्ठ कोण? ब्रह्मा म्हणतायत मी श्रेष्ठ आणि विष्णू म्हणतोय मी श्रेष्ठ. दोघाचा वाद तर दोघाकडून मिटत नाही, कोणी माघार घेत नाही. चला म्हणले या जगामध्ये सगळ्यात ज्ञानी कोण आहे? वेद. चला म्हणले वेदाकडे. गेले दोघ जण वेदपुरीमध्ये. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, चारी वेदाला विचारलं आम्हा दोघांमध्ये श्रेष्ठ कोण? तर ऐका, त्यावेळेस ऋग्वेदानं सांगितलं या विश्वामध्ये फक्त शिवतत्व श्रेष्ठ आहे. राग आला या दोघांना ऋग्वेदाचा, आणि ऋग्वेदाचा अपमान करतायत, यजुर्वेदाकडे जातायत. आम्हा दोघांमध्ये श्रेष्ठ कोण? त्यानं सांगितलं शिवतत्व श्रेष्ठ. त्याचाही राग आला, त्याचाही अपमान केला. सामवेदाकडे, अथर्ववेदाकडे गेले, चारी वेदाकडे जात आहेत, त्यांनी सांगितलं शिवतत्व श्रेष्ठ आहे. अपमान केला त्यांचा. हे बघा, आपल्याकडून किंवा आपण अपमान मोठ्याचा करा अथवा आपल्यापेक्षा छोट्याचा करा, त्याची त्याचं पाप आपल्याला लागणार आणि ते भोगावं लागणार, हे लक्षात ठेवा. म्हणून जीवन जगत असताना आपण आपल्याकडून कुणाचा अपमान होईल, आपल्या वागणीनं कुणाचं मन दुखेल, असं वागणं नाही झालं पाहिजे आपलं. या दोघांनी त्या चारी वेदालाही अपमानित केलं.
काही झालं तर या दोघांचा वाद मिटत नाही. त्यावेळेस या दोघांचा वाद मिटवण्यासाठी साक्षात भगवान एका रूपाने प्रगट होत आहेत. ते रूप म्हणजे कालभैरवाचं. बोलो कालभैरवनाथ भगवान की.
भगवान की जय.
सूत ऋषी शौनकांना सांगतायत, अहंकाराचा विषय जर समोर आला तर सामान्य असो किंवा मोठा असो किंवा उत्तम असो, अहंकार कोणासाठी चांगला नाही. तुकोबाराय सांगतात, तुम्ही कसे असा, अहंकार जर तुम्हाला झाला संपले तुम्ही. अहंकार झाला तो का म्हणे वाया गेला. आणि योगायोग साधूची कृपा झाली आणि तुमचा अहंकाराचा जर नाश झाला मग तुमचं कल्याण आहे. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. दोन्ही ऐका, अहंकार झाला तुका म्हणे वाया गेला, ज्याचा अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. अहंकार जर आपल्याकडे आला तर आपण वाया जाणार, अहंकार गेला आपण देव होणार. अहंकार कोणासाठी चांगला नाही. ऐका, तीळ मात्र जरी होय अभिमान मेरू तो समान भार देवा. देवाच्या दरबारामध्ये आपल्याला जर तिळा इतका अभिमान झाला, अहंकार झाला तर देवाला मेरू पर्वता एवढा तो अहंकार वाटतो. मग जास्त अहंकार झाला तर मग तो किती वाटत असेल याचा विचार करा. त्याच्यामुळे कशाचाही कधीही आपल्याला थोडाही अहंकार नाही झाला पाहिजे. बऱ्याच लोकांना जगामध्ये धनाचा अहंकार आहे, बऱ्याच लोकांना जगामध्ये पदाचा अहंकार आहे, बऱ्याच लोकांना जगामध्ये आपल्या सौंदर्याचा अहंकार आहे, बऱ्याच लोकांना अजून कशाचा आणि कशाचा अहंकार आहे. कोणी असा तुम्ही कुठलेही असा, अहंकार चांगला नाही. कुरुक्षेत्राच्या ठिकाणी अर्जुनाला गीता सांगत असताना अहंकाराच्या बाबतीमध्ये कृष्ण परमात्मा सांगतात, अर्जुना मी अहंकारी माणसाच्या जव सावलीला सुद्धा उभा राहत नाही. ऐका अर्जुना, मी अहंकार अहंकारी माणसाच्या सावलीला सुद्धा उभा राहत नाही. अहंकार रहित सामान्य असला त्याच्या घरी जाऊन मी कामं करतो, पण अहंकार माणसाच्या सावलीला सुद्धा मी जात नाही. लक्षात ठेवा. ज्ञानोबरानं त्याचं चिंतन केलंय त्या ज्ञानेश्वरीमध्ये. मनोनी थोरपणा सांडिजे, व्युत्पत्ती अगवी विसरीजे, जे जगा धाकोटे होईजे ते जवळीक माझी. ज्ञानेश्वरी वर्णन करते. परमात्मा सांगतात अर्जुनाला, अर्जुना ज्याला माझ्या जवळ यायचं थोरपणा सांडीजे म्हणजे त्यानं मोठेपण सोडलं पाहिजे. ऐका, थोरपणा सांडीजे म्हणजे त्यानं मोठेपण सोडलं पाहिजे, माझ्याकडे येत असताना लहान होऊन आलं पाहिजे.
लहानपण दे गा देवा, लहानपण दे गा देवा,
लहानपण दे गा देवा, लहानपण दे गा देवा,
लहानपण दे गा देवा, लहानपण दे गा देवा.
लहानपण दे गा देवा, लहानपण दे गा देवा.
मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण दे का देवा, लहानपण दे का देवा, लहानपण दे का देवा.
जवळजवळ सगळ्यांच्या पाठ असणारा अभंग आहे तुकोबरायचा. तुकोबाराय या अभंगामध्ये देवाकडे मागत असताना मोठेपणा मागत नाही तर लहानपणा मागतात. माऊलीची भाषा आणि तुकाराम महाराजाची भाषा एकच आहे ना. बघा, माऊली म्हणतात थोरपणा सांडीजे, मोठेपणा सोडा. मोठेपणा सोडा म्हणजे लहानपण लहानपणा धारण करा. आणि तुकाराम तेच म्हणतात, लहानपणा दे का देवा. मग लक्षात ठेवा, देवाकडे जात असताना मोठेपणा अंगी धरून नाही गेलं पाहिजे, तर लहानपणाने गेलं पाहिजे.
का बघा, जेवढा माणूस मोठा, ऐका, जेवढा माणूस मोठा तेवढा त्रास जास्त. जयांगी मोठेपण तया यातना कठीण. लहान माणसाला काही त्रास नसतो महाराज. जेवढे मोठे व्हाल तेवढा व्याप, तेवढा त्रास जास्त असतो. म्हणून तर महाराज म्हणतात, तुका म्हणे जाण व्हावे लहानाउनी लहान, थोरपणा सांडीचे आणि व्हावे लहानाउनी लहान एकच आहे. अर्जुना, माझ्याकडे ज्याला यायचं त्यानं स्वतःचा मोठेपणा घरी ठेवून यायचं. लक्षात ठेवा, तुम्ही सुद्धा माझ्याच कथेला नाही सांगत मी, आतापर्यंत तुम्ही कथा ऐकत आला, पुढे वर्षानुवर्ष ऐकत राहणार आहेत. प्रत्येक माणसाने या मंडपामध्ये येत असताना आपली श्रीमंती, आपलं पद, आपला मोठेपणा, आपलं शहाणपण घरी ठेवून यायचं. हे सगळं घेऊन जर इथं बसलं तर मग हे हे डोक्यात जात नाही. लक्षात ठेवा. म्हणजे आपलं काय आहे संसारिक वैभव नीट आहे का, ते घरी ठेवून यायचं. किंवा जरी तुम्हाला आणू वाटलं, जिथं चपला सोडतात तिथं सोडायचं, ते इकडं मंडपात नाही आणायचं. ते जाताना पुन्हा घेऊन जायचं सोबत त्याला, पण या मंडपात नाही आणायचं, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून या ठिकाणी दोघांना एक पालन करता आणि एक उत्पत्ती करता, दोघांनाही अहंकार झाला. आणि आता दोघ या वेदाकडून त्या वेदाकडे, त्या वेदाकडून त्या वेदाकडे निघाले. चलो, प्रथमतः ब्रह्म आणि विष्णू, मी श्रेष्ठ का ब्रह्म श्रेष्ठ का विष्णू श्रेष्ठ, ब्रह्म श्रेष्ठ का विष्णू श्रेष्ठ, हा वाद मिटवण्यासाठी या वेदातून त्या वेदाकडे, त्या वेदातून त्या वेदाकडे, या लोकातून त्या लोकाकडे, या ऋषीकडून त्या ऋषीकडे, त्या ऋषीकडून त्या ऋषीकडे दोघं जात आहेत. आणि जाताना स्वतःला मी श्रेष्ठ आहे, मी श्रेष्ठ आहे, मी श्रेष्ठ आहे असा दोघांमध्ये वाद लागलेला आहे. ब्रह्माचं आणि विष्णूचं झाकेसहित आपल्याला दर्शन झालंय. एकदा मोठ्या प्रेमाने टाळी वाजवा. नम पार्वती पदे शिव हर हर महादेव. एक ब्रह्म आहे, एक विष्णू आहे, या दोघांमध्ये वाद लागलेला आहे. अरे मी सृष्टीची उत्पत्ती करतो, मी श्रेष्ठ आहे. अरे मी सृष्टीचं पालन पोषण करतो, मी श्रेष्ठ आहे. काही केल्या दोघाचा वाद मिटत नाही. अनेक लोकांकडे, अनेक ऋषीकडे जात आहेत, पण हा वाद मिटत नाही. त्या वेळामध्ये काही क्षणामध्ये यांचा वाद मिटवण्यासाठी काही क्षणामध्ये भगवान शंकर या दोघांमध्ये प्रकट होत आहेत. जोरात.
टाळी वाजवा. या दोघांचा वाद मिटवण्यासाठी काही क्षणामध्ये भगवान शंकराचं आगमन होत आहे. आणि भगवान शंकर काही वेळामध्ये या दोघांच्या समोर प्रकट होत आहेत. आणि प्रकट झाल्याच्या नंतर बोलो काल भैरवनाथ भगवान की, काल भैरवनाथ भगवान की, काल भैरवनाथ भगवान की. ते कसे होते आपल्याला माहित नाही, असे होते असं समजान पाया पडायचे. <laughs> ऐका, अतिशय आमच्या कपिल महाराजांनी छान ब्रह्म, विष्णू आणि महेश यांची झाकी या ठिकाणी सादर केली आहे. ऐका, भगवान शंकराने कालभैरवाचा अवतार घेतला आणि या दोघांमध्ये प्रगट झाले आणि असं सांगतायत, एक दिव्य स्तंभ निर्माण केला. ऐका, एक दोन मिनिटं कथा ऐका, पुन्हा यांचं दर्शन घ्या, फोटो काढा आणि जा. ऐका, स्तंभ निर्माण केला आणि भगवान त्या विष्णूला सांगितलं, विष्णू पाताळामध्ये जा. विष्णू पाताळाच्या दिशेने निघाले. ब्रह्माला सांगितलं, तू वरच्या लोकाकडे जा. तुम्ही इथंच थांबा, जाता मंडपावर राहतो. <laughs> छान, ऐका, जेवढं आपल्याला करता येते तेवढं ऐका. विष्णूला सांगितलं, तू माझ्या या टोकाचं खालचं टोक बघून ये. ब्र त्या ब्रह्मदेवाला सांगितलं, या टोकाचा वरचा भाग पाहून ये. विष्णू अनेक पाताळ लोकामध्ये गेले, पण भगवान शंकराने निर्माण केलेल्या स्तंभाचा खालचा भाग त्याला, त्याचं खालचं टोक त्याला सापडलं नाही. शेवटी शरण आले भगवान शंकराला. विष्णू परत आले, विष्णू परत आले, भगवान शंकराचं दर्शन घेतलं आणि भगवान शंकराच्या बाजूला उभे राहिले. पण ऐका, ब्रह्मदेव वरच्या लोकामध्ये गेले. ब्रह्मालाही वरच्या लोकाचा काही मेळ लागाना, वरच्या टोकाचा काही मेळ लागाना. पण वर वरच्या लोकामध्ये, या लोकातून त्या लोकामध्ये फिरत असताना तिथं कामधेनूची आणि केतकीची भेट झाली. बघा, कामधेनूची आणि केतकीची भेट झाली. त्या दोघींनी विचारलं, कुठं चाललात ब्रह्मदेवा? त्यानं सांगितलं, भगवान शंकराने एक स्तंभ निर्माण केलाय, त्याचं वरचं टोक मला पाहून यायचं आणि श्रेष्ठ व्हायचंय. मला तर काय ते मिळत नाही, एक विनंती आहे, तुम्ही माझ्यासोबत चला आणि शंकराला असं सांगा की यांनी टोक बघितलं म्हणून.
आता या, या कामधेनूने आणि त्या केतकीनं खोटं बोलायची गरज नव्हती, पण ब्रह्मदेवाचं मान्य ते म्हणणं मान्य केलं आणि त्या दोघी खोटं बोलायला तयार झाल्या. मी याच्यातून चांगला सार तुम्हाला उद्या सांगेन कथेच्या सुरुवातीला. खोटं बोलणं खरं बोलणं ऐका. तयार झाल्या खोटं बोलायला. त्या परत आल्या. त्या कालभैरवनाने विचारलं विचारलं ब्रह्मा पाहिलं का वरचं टोक? हो, विचारा या दोघींना. सांगितल्याप्रमाणे केतकी आणि कामधेनू खोटं बोलल्या. भैरवा हो, ब्रह्मदेवाने वरचं टोक पाहिलं, ब्रह्मदेव श्रेष्ठ आहे. ऐका, त्या भैरवाचा अवतार घेतलेला शिवाला महाभयंकर राग आला, क्रोध आला आणि एका क्षणामध्ये पंचानन असलेल्या ब्रह्मदेवाचं एक मस्तक धडाच्या वेगळं केलं. आणि बघा, पंचानन असलेला ब्रह्मदेव चतुरानन केला, चतुरानन केला. आणि त्या केतकीकडे आणि कामधेनूकडे बघितलं, केतकीला शाप दिला. ब्रह्मदेवाने वरचं टोक पाहिलं नसताना सुद्धा त्याच्या म्हणण्यावर तू खोटं बोललीस, शाप आहे, आजपासून माझ्या पूजेतून तू वर्ज, माझ्या पूजेतून तू वर्ज, तुला माझ्या पूजेमध्ये स्थान नाही. केतकीला वर्ज केलं आणि त्याच्या पुढे त्या कामधेनूकडे बघितलं आणि शाप दिला. एवढं सुंदर मुख असताना तू मुखाने खोटं बोललीस, मुखाने तू अपवित्र होशील आणि घाण सेवन करशील, असा शाप दिला. आणि आता ब्रह्मदेवाला शाप दिला, ब्रह्मा सर्वश्रेष्ठ म्हणून घेण्यासाठी तू खोटं बोललास, शाप आहे तुला, या पृथ्वीवर कोणीही तुझं मंदिर बांधणार नाही, कोणीही तुझी पूजा करणार नाही. हा ब्रह्माला शाप दिला. आता भगवान शंकराने घेतलेलं रूप कालभैरवाचं, तो क्रोध पाहिला, दिलेला शाप पाहिला आणि आता ब्रह्मदेव सुद्धा आपला मोठेपणा सोडतायत, अहंकार सोडतायत आणि भगवान शंकराचं दर्शन घेतायत. नम पार्वती पदे शिव हर हर महादेव. चला, शिवजी आणि ब्रह्मा आणि विष्णू या शिवजीचं दर्शन घेतील. एक दोन मिनिटाचं भजन होईल आणि आजच्या कथेला विराम होईल. या या कथेमध्ये शिवपुराणाचं श्रवण कसं करावं, एक कलियुगातील लोकांचं आचरण कसं असावं मी कथेच्या सुरुवातीला सांगेल आणि या कथेचा बी काही सार भाग मी आपल्याला कथेच्या सुरुवातीला सांगेल. आज दुसऱ्या दिवसाची कथा या ठिकाणी विराम घेते. आपण या ठिकाणी झाकीसहित ब्रह्म विष्णू महेश यांचं या ठिकाणी दर्शन घेतलं, आपल्याला दर्शन झालं.
गेल्या दोन काल दोन दिवसापासून या व्यासपीठावर मला संगीताचे साथ देणारे माझे सहकारी सिंथेसायझर वादक गायनाचार्य गोपाल महाराज नागरगोजे परभणीकर, तबल्यावर तबला विशारद आमचे आकाश महाराज पंचाळ धाराशिवकर, ॲक्टोपॅडवर वैभव महाराज थोरात संभाजीनगरकर, इकडे जवळ राहतात ते. आणि आज दुसरे आमचे मित्र धीरज महाराज संभाजीनगरकर, आणि जे या ठिकाणी या देवतेचं दर्शन आपल्याला घरून देतात, करून देतात, ते आमचे गोपाल महाराज कपिल महाराज नागपूरकर. सगळ्यांना धन्यवाद, सगळ्यांचे आभार. आणि या तुमच्या उपस्थितीने या कथेला आपल्याला शोभा येते. अशा सगळ्यांना वंदन, सगळ्यांचे आभार. आणि या दुसऱ्या दिवशीच्या कथेला या ठिकाणी विराम. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम नम पार्वती पते शिव हर हर.
ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय, महादेव.